नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दुसरीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका मागील वर्षाच्या उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे चालू शैक्षणिक वर्षी आपला कसा पेपर असेल याची कल्पना आपल्याला येणार आहे. बऱ्याच पालकांची मागणी होती की सरावासाठी प्रश्नपत्रिका द्या मॅडम, त्यासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्यापर्यंत पोचवत आहे. विद्यार्थ्यांचा व्यवस्थित सराव करून घ्या. अशाच टाईपची प्रश्नपत्रिका ही चालू वर्षाची सुद्धा असेल. एकूण तीस गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि त्यासाठी दहा गुण हे तोंडी कामासाठी असतील आणि वीस गुण हे लेखी कामाला असतील. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आणि यानंतरच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. इयत्ता दुसरी मराठी संकलित मूल्यमापन दोन प्रश्न पहिला तोंडी कामासाठी पाच गुणासाठी पहिला प्रश्न आहे, शब्द ऐकून लिही. या ठिकाणी तुम्हाला दहा शब्द ऐकवले जातील आणि ते शब्द शुद्ध स्वरूपात लिहिले की आपल्याला पाच गुण मिळतील. प्रत्येक शब्दाला अर्धा गुण असेल. याचा सराव पालकांनी आपल्या मुलांचा करून घ्यायचा आहे. तोंडी शब्द सांगायचे आहेत त्यांना आणि ते त्यांच्याकडनं शुद्ध स्वरूपामध्ये लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा हा आपला असेल तोंडी कामासाठी. काही चित्र दिले जातील आणि त्या चित्रामधल्या व्यक्ती काय करतायत, ते चित्र कसलं आहे त्याबद्दल एक वाक्य लिहायला लावायचं आहे. बघा पहिलं चित्र, पुढे दिलेल्या चित्रात कोण काय करत आहे ते लिहा. बघा या ठिकाणी वरील चित्रात मुले मुली पावसात छत्री घेऊन खेळत आहेत. दुसऱ्या चित्रामध्ये आजोबा जेवण करत आहेत. तिसऱ्या चित्रामध्ये मुलं मुली शाळेच्या खोली स्वच्छ करत आहेत. तिसऱ्या चित्रामध्ये मांजरीने चिमणीला पकडून नेले आहे. या पद्धतीने एक एक वाक्य लिहायचं आहे. पाचवं, मुलगा आईला औषध देत आहे किंवा आजारी आईची मुलगा काळजी घेत आहे. या पद्धतीची छोटी छोटी वाक्य मुलांकडनं लिहिण्याचा सराव करून घ्यायचा आहे. प्रश्न तिसरा, उतारा मनात वाच आणि प्रश्नांची उत्तरे लिही. बघा, या ठिकाणी एक उतारा दिलेला आहे, तो आपण मनात वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. पहिला प्रश्न, आकांक्षाची ओळख कोणाशी झाली? बघा, पॅरेग्राफमध्ये शोधा, तिची ओळख कोणाशी झाली? सुमनशी. आकांक्षा गावी का गेली? शाळेला सुट्टी लागल्याने. आकांक्षाला कशाची मजा वाटली? झाडे, विहिरी, पाऊस हे पाहून तिला मजा वाटली. तिला कोणता प्रश्न पडला? सुमनला या सगळ्या गोष्टींची माहिती कशी हा प्रश्न तिला पडला. ही उत्तरं मुलांना शोधायला लावायची आहेत आणि लिहायला लावायची आहेत. प्रश्न चौथा, सूचनेनुसार सोडव. एका शब्दाखाली रेघ मारलेली आहे, त्याऐवजी आपल्याला कंसातला शब्द टाकायचा आहे आणि वाक्य पुन्हा लिहायचं आहे. वाक्यात थोडा बदल करायचा आहे शेवटच्या क्रियापदामध्ये. दीपकने आंबे खाल्ले हे वाक्य दिलेलं आहे. आंबेच्या ऐवजी आपल्याला आंबा टाकायचा आहे. मग दीपकने आंबा खाल्ला असं वाक्य लिहायचं आहे. पुढचं, कविताने बाहुली आणली. बाहुलीच्या ऐवजी चेंडू हा शब्द टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी लिहायचे कविता कविताने चेंडू आणला. त्यानंतर घोडा या शब्दाचा वापर करून एक वाक्य लिही. उदाहरणार्थ दिले बघा, घो होडी, मी होडी पाहिली, तसंच मी घोडा पाहिला. पुढचं, हे गोविंद काका पिठाची गिरणी चालवतात. त्यांच्या कामाबाबत कोणतेही दोन प्रश्न विचार आणि ते खालील जागी लिही. बघा, गोविंद काकांना तुम्ही काय प्रश्न विचारणार? पहिला प्रश्न, काका तुम्ही गिरणी केव्हा चालू करतात? दुसरा प्रश्न, गिरणी चालवण्यासाठी किती वीज लागते महिन्याला? यासारखे कोणतेही दोन प्रश्न तुम्ही विचारायचे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या वर्गाचा मराठी विषयाचा संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन क्वेश्चन पेपर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.